श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 26 एप्रिलला आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. संपूर्ण चैत्र महिनाभर स्वामी कृपेचा वर्षाव होत असतो असे म्हटले जाते. कारण चैत्र शुद्ध द्वितीयेला ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असतो, तर चैत्र वैद्य त्रयोदशीला स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन असतो. म्हणजे चैत्र वैद्य त्रयोदशीला श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या अवतार कार्याची सांगता केली. श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. स्वामी महाराजांनी आपल्या अवतार कार्यात अनेक लीला केल्या, अनेकांचा उद्धार केला, अनेकांना सन्मार्गाला लावले. दांभिकता, अंधश्रद्धा यांना थारा दिला नाही. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव देखील येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे कालातीत अभय वचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. आता आपण स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे नक्कीच दूर होतील. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपण स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपला जेव्हा मुख्य दरवाजा उघडतो तेव्हा आपण त्या दरवाजाच्या दोन्ही साईडनं उंबरठ्यावरती आपण थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. अगदी माठातील पाणी घेतलं तर अतिउत्तम होईल. त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. तसेच आपण घरामध्ये देखील शिंपडावं. यामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलतो किंवा मांसाहार देखील करत असतो. असं पाणी शिंपडल्यामुळे घराची शुद्धी होते आणि त्यानंतर केलेली सेवा ही फलदायी ठरत असते. तसेच या दिवशी उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. दरवाजावरती आंब्याच्या पानांचे तोरण देखील लावायचं आहे. स्वामींची सेवा मनापासून करावी. स्वामींची पूजा करत असताना आवर्जून पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश करावा. तसेच स्वामींना पिवळ्या रंगाचे पेढे अर्पण करावेत आणि प्रसाद म्हणून वाटावेत. तसेच नैवेद्य दाखवताना स्वामींच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. स्वामी महाराजांच्या स्मरणदिनी शक्य असेल त्या गोष्टींचे दान करा. यामध्ये पिवळ्या रंगाच्या गोष्टींचा समावेश असल्यास सर्वोत्तम. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही, परंतु जेव्हा कृपा होते, शुभ आशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. म्हणूनच स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्की शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम आपण ठेवली पाहिजे. आता या दिवशी कोणता उपाय करावा हे देखील आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. अगदी तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील किंवा आजी आजोबा असतील, ताई दादा असतील तर ते देखील हे उपाय व सेवा करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता मातीची पंती घेणार असाल तर ती तुटलेली असेल किंवा काळवंडलेली असेल तर अशी पंती आपण चुकूनही घ्यायची नाही. आपण जर व्यवस्थित पंती घेतली, व्यवस्थित सेवा केली तर त्याचा आपल्याला रिझल्ट देखील मिळत असतो. आता कणकेचा दिवा जर घेणार असाल तर कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. आता या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकावं. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तूप किंवा तिळाच्या तेलाचा वापर देखील करू शकता. आता यानंतर आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. दुधामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच थोडंसं पाणी घ्यावं आणि पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल देखील टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर जेव्हा आपण पाणी घेत असतो तेव्हा आपण गंगा नदीचा स्मरण करायचं आहे किंवा हर हर गंगे हर हर गंगे असं म्हणायचं आहे. आता यानंतर 3 पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहे. आता अगदी पिवळ्या रंगाची झेंडूची फुले घेऊ शकता किंवा पिवळ्या रंगाची शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल, पण आपण पिवळ्या रंगाचीच 3 फुले घ्यायची आहे, कारण की पिवळा रंग हा दत्तगुरूंना देखील अत्यंत प्रिय आहे. आता यानंतर आपल्याला 3 अखंड अक्षता घ्यायच्या आहे. या अक्षता कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. आता या 3 अक्षता आपण हळदी कुंकवामध्ये थोड्याशा रंगवून घ्यायच्या आहे. आता या सर्व वस्तू घेऊन आपण औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. आता तुमच्या इथे जर जवळपास औदुंबर वृक्ष असेल, मग अगदी शेतात असेल किंवा जिथे जास्त पाणी असतं तिथे देखील आपल्याला औदुंबराचं उंबराचं झाड बघायला मिळतं. अगदी तुम्ही तिथे गेला तरी पण चालेल किंवा स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मंदिराच्या बाहेर देखील आपल्याला औदुंबराचं वृक्ष बघायला मिळतं. अगदी तिथे पूजा सेवा करण्यासाठी गेला तरी पण चालेल. सनातन धर्मात वृक्षांचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले आहे. हिंदू धर्मात पिंपळ, तुळशी, वड, शमी यांसारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचे स्थान आहे. असे मानले जाते की वनस्पतींमध्ये औषधी तसेच दैवी गुण असतात. या झाडांपैकी एक झाड आहे ते म्हणजे उंबराचे. यालाच आपण औदुंबर असेही म्हणतो. असे मानले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशांशी संबंधित समस्या देखील दूर होतात. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीत शुक्र मजबूत स्थितीत असतो त्याला धन आणि ऐश्वर यांची कधीही कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीत शुक्र कमकुवत असतो तेथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते.
आता याच औदुंबराच्या झाडाखाली आपल्याला जायचं आहे. जाताना सर्व वस्तू सोबत घेऊन जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता या दिव्याला आसन देणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही आसन देखील देऊ शकता. एखाद्या झाडाचं पान घ्यायचं आहे, त्या पानावरती थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या आहे. अक्षता या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर कच्चं दूध आणि हळद औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. तसेच शुद्ध जल देखील आपण औदुंबर वृक्षाला अर्पण करावं. तसेच औदुंबर वृक्षाखाली मुंग्या देखील असतात, त्यांना देखील तुम्ही साखर अर्पण करू शकता. यानंतर आपण 3 पिवळी फुले घ्यायची आहे व 3 अखंड अक्षता घ्यायची आहे. आता ही 3 पिवळी फुले व 3 अखंड अक्षता आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपण 11 वेळा ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्ही सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. आई मला या गोष्टीची गरज आहे, ती गोष्ट मला पाहिजे असे देखील तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही 3 पिवळी फुले व 3 अक्षदा औदुंबर वृक्षाजवळ अर्पण करायचे आहे. तसेच झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे, आपल्या मुलांच्या कपाळाला देखील लावायची आहे. त्यानंतर औदुंबर वृक्षाला आपण 11 किंवा 7 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर परत आपण औदुंबर वृक्षाच्या झाडाजवळ आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली इच्छा मनोकामना तिथे आपण व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. आता औदुंबराच्या झाडाखाली बसून जर आपल्याला गुरुचरित्रमधील 11वा अध्याय पठण करणे शक्य असेल तर आवर्जून या दिवशी गुरुचरित्रमधील 11वा अध्याय औदुंबराच्या झाडाखाली बसून पठण करावा. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती देखील लगेच पूर्ण होत असते. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण औदुंबराच्या झाडाखाली बसून जर आपण हा अध्याय पठण केला तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ आपल्याला मिळते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.